नमस्कार, मराठी शुभ संकेतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच स्त्रियांची तक्रार असते की त्यांचा पती त्या जे सांगतील ते ऐकत नाही, त्यांचा पती दुसऱ्या स्त्रीच्या नादी लागला आहे, दुसऱ्या स्त्रीच्या ताब्यामध्ये गेला आहे. तर आज आपण अशा एका उपायाची माहिती बघणार आहोत ज्यामुळे पती आपल्या पत्नीचं म्हणणं नेहमी ऐकेल. तुम्ही पाहिलं असेल की सध्याच्या घडीला बरीचशी कुटुंब विखुरली जात आहेत, कुटुंबामध्ये ताणतणाव आहे, पती चुकीच्या मार्गाने जात आहे, पतीचे पत्नीकडे दुर्लक्ष होत आहे, पत्नीचं म्हणणं पती कधी ऐकत नाही, पती पत्नीमध्ये तिसरी एखादी व्यक्ती आली असेल. जर अशा प्रकारचा प्रसंग आपल्याही जीवनात आला असेल तर ज्या माता भगिनी आहेत त्यांनी या तीन उपायांपैकी एक उपाय करायचा आहे, त्यामुळे तुमचा पती नक्कीच तुमच्याजवळ राहील. पहिला उपाय अत्यंत साधा आहे, सोपा आहे. जर तुमच्या पतीला हातामध्ये चांदीची अंगठी असेल आणि तुमच्याही हातामध्ये चांदीची अंगठी असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या हातामध्ये चांदीची अंगठी नसेल तर तुम्ही दुसरा उपाय करायचा आहे. तर पहिला उपाय काय आहे, तुमच्या हातामध्ये चांदीची अंगठी आणि पतीच्या हातामध्ये जी चांदीची अंगठी आहे या दोन्ही अंगठी तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. त्यांना लाल दोऱ्याने घट्ट बांधायचं आहे. बांधताना त्याला 7 गाठी मारायच्या आहेत. लक्षात घ्या, या गाठी ज्या आहेत ह्या फक्त 7च गाठी मारायच्या आहेत आणि दोरा जो आहे तो लालच असावा. त्यानंतर आपली कुंकवाची डबी घ्यायची आहे, ज्याला आपण सौभाग्याचं लेणं मानतो. अशा डबीत या दोन्ही चांदीच्या अंगठ्या ठेवायच्या आहेत आणि ती डबी आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हा उपाय करताना तुमच्या पतीला सांगून केला तरीही चालेल आणि नकळत केला तरीही चालेल. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला दिसेल की आपला पती जो आहे तो आपल्यापासून दूर गेला होता, तो जवळ यायला लागला आहे, तुमचं म्हणणं ऐकायला लागला आहे, नात्यातील दुरावा आहे तो संपायला लागला आहे. हा उपाय केल्यानंतर ती अंगठी कायमस्वरूपी जी आहे ती तिथेच ठेवू शकता किंवा जर तुम्ही ती वापरायला घेतली तरीही काही हरकत नाही. दुसरा उपाय म्हणजे आपण एक गुलाबी रंगाचा कागद घ्यायचा आहे आणि एक आंब्याच्या झाडाची काडी किंवा आंब्याच्या झाडाचं लाकूड घ्यायचं आहे. नंतर थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि त्या काडीच्या सहाय्याने तुम्ही स्वतःचं आणि तुमच्या पतीचं नाव त्या कागदावरती लिहायचं आहे. लिहिल्यानंतर याच कागदावर थोडे थोडे अंतराने 7 ठिकाणी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असे 7 गोल हळदीचे बनवायचे आहेत. गोल बनवल्यानंतर हा गुलाबी कागद तुम्हाला दुमडायचा आहे, म्हणजे आता त्यात तुमचे नाव सुद्धा आहे आणि हळदी कुंकू सुद्धा आहे. अशा कागदाची घडी करायची आहे आणि तुमच्या घरातील भगवान विष्णूची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूची मूर्ती नसेल तर श्रीकृष्णाची मूर्ती असेल, त्या मूर्तीच्या खाली तुम्हाला हा कागद ठेवायचा आहे. 21 दिवस हा कागद आपण त्याच ठिकाणी ठेवायचा आहे आणि या 21 दिवसात भगवान विष्णू आणि श्रीकृष्ण यांची मनोभावी पूजा करायची आहे. लक्षात घ्या, या दरम्यान जर मासिक पाळीचा संयोग आला तर मधले 5 दिवस वगळून पुढे 5 दिवस तुम्ही वाढू शकता. म्हणजे 21 दिवसाचे तुमचे 26 दिवस होतील. तुम्हाला हा उपाय करायचा आहे. असं केल्यानंतर तुम्हाला दिसेल की तुमचा पती तुमच्यावर आधीसारखं प्रेम करू लागला आहे आणि त्याचं तुमच्यावर कधीच प्रेम नव्हतं, आता तो तुमच्यावर प्रेम करू लागला आहे, त्याला तुमच्याविषयी आकर्षण निर्माण झालं आहे. 21 दिवस झाल्यानंतर तुम्ही हा कागद वाहत्या पाण्यात सोडायचा आहे. लक्षात घ्या, पाणी वाहतं असणं गरजेचं आहे, ते पाणी एका जागेवर साचलेलं नको.
कारण जसा कागद पाण्यामधून वाहत जाईल तसे सगळे जे विचार आहेत, जे घाणेरडे विचार आहेत ते तुमच्या पतीच्या मनामधून देखील वाहत जातील. तिसरा उपाय म्हणजे या उपायामध्ये तुम्हाला काही कपडे लागणार आहेत. कोणत्याही प्रकारचे पतीचे 5 वस्त्र तुम्हाला घ्यायचे आहेत. जसं तुम्ही पॅन्ट घेऊ शकता, शर्ट, रुमाल, बनियान, कोणतेही वस्त्र तुम्ही घेऊ शकता जे तुमच्या पतीने वापरलं असेल असं. हे 5 वस्त्र आणि तुम्ही स्वतः वापरलेल्या 7 साड्या किंवा 7 ड्रेस घ्यायचे आहेत आणि नंतर तुम्हाला स्वतःचे 3 कपडे खाली ठेवायचे आहेत, त्यावर तुमच्या पतीची 5 वस्त्रे ठेवायची आहेत आणि त्याच्यावरती तुमची 4 वस्त्र ठेवायची आहेत. हा जो कपड्यांचा गठ्ठा आहे तो एका लाल कपड्यात किंवा लाल ओढणी असेल तरीही चालेल, फक्त रंग लाल हवा. अशा लाल कपड्यात तो गठ्ठा बांधायचा आहे. नंतर तो गठ्ठा एका कपाटामध्ये ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला दिसेल की काही दिवसात तुमच्यातले संबंध पूर्ववत होतील, तुमचा पती तुमचे म्हणणे ऐकू लागेल, तुमच्यावरती प्रेम करू लागेल. तर मित्रांनो, हे खूप साधे आणि खूप सोपे, खूप सरळ उपाय आहे. दिसायला जर हे खूप साधे आणि सोपे असले तर हे खूप प्रभावशाली आहे. तुमच्या जीवनामध्ये याचा खूप मोठा प्रभाव होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या मराठी शुभ संकेतला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी देखील दाबा. धन्यवाद.